खासदार नरेश म्हस्के यांच्या भूमिकेला मनसेचा पाठिंबा, मनसेचे प्रवक्ते गजानन काळे यांची प्रतिक्रिया.
नवी मुंबईमध्ये बंदिस्त ठेवण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाबाबत मनसेने आपली ठाम भूमिका स्पष्ट केली आहे. मनसेचे प्रवक्ते गजानन काळे यांनी खासदार नरेश म्हस्के यांनी घेतलेल्या भूमिकेचे स्वागत केले आहे.
5 महिन्यांपासून धूळ खात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे आधी उद्घाटन करून ते पुन्हा बंदिस्त करणं आणि नंतर परत उद्घाटन करणं हे अजिबात संयुक्तिक नाही. महाराजांच्या स्मारकाचा असा खेळखंडोबा आम्ही मान्य करणार नाही. प्रशासनाने घेतलेले निर्णय अनाकलनीय आहेत. महाराजांच्या स्मारकाबाबत आदरपूर्वक आणि पारदर्शक निर्णय घेणे आवश्यक आहे. वारंवार उद्घाटन आणि बंदिस्तीची घाई गडबड राजकीय ढोंगासारखी दिसत असल्याची टीकाही त्यांनी केली. मनोज भिंगाडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.